आत्ता बरा वाटून राहिला घरी आल्यावर. तिथं दवाखान्यामध्ये काही काम बीम नव्हते, पण घर हो तर घर. कुठं तिथं दवाखान्यामध्ये झोप लागते बरोबर. झोपायला गेला तर एक च्या करते, एक भ्या करते. वेगळीच रूम मिळाली होती तरी पण बापा दवाखान्यामध्ये किलबिल किलबिल सुरूच राहते. कुठेही जा, आपल्या घरी येऊन जो सुख मिळते ना तो वेगळाच राहते. असं वाटते आता काही जेवण बिवण काही करावा नाही, चुपचाप झोपून जावा. अले अले अले, परी आली का रे, परी आली का रे? ये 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 घुसूबाई, घुसूबाई, ये ये ये. ढुंगणानच घुसून राहिली ना तू तर, अं? का ढुंगणानच घुसते? कुले चेपट होतील ना तुझे. घुसूबाई कुठली नाही तर.
आजी, आजी.
चालत चालत ये, चालत चालत ये. हं, झाली ना आता 10 महिन्याची, चालत चालत ये. कोणत्या कोणत्या मुली 9 महिन्यातच चालतात ना तू. पाय खुदू खुदू हसते. हा, उभी हो म्हटली तर. उभी हो, उभी उभी हो, उभी हो, चालत चालत ये. येले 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 घुसूबाई घुसूबाई, ये ये ये, डिगी हो, डिगी हो, डिगी हो.
इकडे आली नाही आई, तुम्ही नव्हते ना, आजी आजीच करत होती आणि आई आई करत होती, आईकडे जाऊ आईकडे जाऊ लावत होती.
रेखा रेखा, हे तर उभी होत होती ना परी, हं? आता तर हे घुसत घुसत येऊन राहिली इकडे माझ्याकडे.
लाडाला आली आई, जास्त लाडाला आली, ते उभी होते चालते.
तुम्ही दिसल्या ना तिला, हं? तर लाडात आली. परी डिग्गी हो, नाही तर मी पकडणार नाही. हं? डिग्गी हो, डिग्गी हो. अरे वा परी बेटा, ये ये.
परी चल बेटा तिकडे चल. हं, आजीला आराम करू दे, आजी दवाखान्यामधून आली. हं, आजीला आराम करू दे बेटा. पा नाही हं, नाही म्हणते पा पा.
राहू दे ना हो, राहू दे, माझ्याजवळ राहू दे.
आई थकली असणार ना, तुम्ही 4 दिवस दवाखान्यामध्ये राहिले तर आराम करा ना थोडा वेळ.
हो थकली तर आहे म्हणा, पण आता परीची इच्छा आहे ना माझ्याजवळ याची. हं? धरतो धरतो थोड्या वेळ. अंग गरम केलं म्हणत होती ना सकाळी तर तू, हं? आता आराम आहे का?
हो आई, 2-3 वाजेपर्यंत तर तापच होता तिला. मी तर विचारातच पडून गेली होती लाडोचा स्वागत कशी कशी करू म्हणून. खूपच चिंता झाली होती आई मला. हे एकही काही करू नव्हती देत नाही. माहीत आहे आई, हिचे पप्पा आले त्याच्यानंतर मी स्वयंपाक केली, स्वयंपाकही नाही करू दिला हिने.
काहून हा परी, काहून? हं? मम्मीला काहून त्रास देत होती? हं? माहीत होता ना आजी आहे नाही म्हणून, असा त्रास नाही देऊ बेटा. गधी कुठली. का खेळू करावा चांगला. आई ताईला इकडेच घेऊन यायला पाहिजेत होता.
इथं थांबले असते एखाद महिना, मग गेले असते वाटतेस माहेरी.
बोलली मी तशी आधी इकडेच जाऊ म्हणून, पण शांताभाषी म्हणायला बसली आता इकडूनच घेऊन जातो ना म्हणे. मी विचार केली बा, म्हटले भाऊजा आहे तरी घेऊन जातो घेऊन जातो करून राहिली.
कशाला अपमान करायचा म्हटले, ठीक आहे म्हटले मग. आणि मग दुसरा असाही विचार केली, हे परीना राधाच्या जास्त अंगावरची झाली. मी म्हणलं तिला आराम करू देते का नाही, 3 वेळा जाईल तिच्याजवळच.
हो आई, ते तर आहे म्हणा. ताई ना परीचा खूप लाड करतात, झोपतपर्यंत माझ्याकडे राहते, मग ताईकडेच राहत होती. बरोबर आहे, बरोबर म्हणून राहिले तुम्ही.
तोच तर इथं तिला पाहिजे तेवढा आराम नाही मिळाला असता. ते तर काही बोलली नसती म्हणा, परी गेली असती तिच्याजवळ तरी ठेवलं असता एका साईडला परीला पण तिने. पण आपल्यालाही समजते ना, हे खूप चुलबुली झाली आहे आता. आता लहान आहे, हिला का समजते, म्हणून म्हटले मी इथल्यापेक्षा तिला तिथं जास्त आराम मिळेल.
हो, चांगलं केलं आई, चांगलं केलं.
रेखा, परीचे आबाजी आले नाही का?
नाही नाही, बाबा याचेच आहेत. का नाही?
काही नाही, माझा डोका दुखत आहे तर चहा बनव म्हणत होती.
तर बनवते नाही.
नाही तसा नाही, आता परीचे आबाजी आले असते तर दोघांसाठी बनवून झाला असता चहा असा, म्हणून विचारली.
तर आई नंतर बाबांसाठी नंतर बनवीन, आता तुमच्या डोका दुखत आहे ना, तुमच्यासाठी बनवून देते.
हो बनव बाबा बनव.
दे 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 दे.
का देऊ परी तुला? हं? का देऊ? देत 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 दे करून राहिली. हं? माझी गाठी पाहिजे तुला.
दे दे दे.
अरे मोहन, फोन आला होता का? पोहोचले का राधा वगैरे?
हो आई, फोन आला होता, विशालने केला होता फोन. आणि आई मस्त welcome केला त्यांनी. व्हिडिओ पाठवला मला.
दाखव बरं कसा welcome केला तर.
हो दाखवतो ना आई, दाखवतो.
मोहन चाय पिते का तू? हं? परीची आई चाय बनवून राहिली.
हो आई, पेन ना पेन.
अ रेखा, मोहनसाठी पण बनवशील चहा?
हो आई बनवते.
दाखव ना तर. व्हिडिओ पाठवला म्हणते ना विशालना, दाखव बरं.
हो आई दाखवतो, थांब थोडा वेळ, मोबाईल चार्जिंगवर लावलो आहे, चार्जिंग नव्हती मोबाईलमध्ये.
<laughs> बाय बाय परी, हा पप्पा पप्पा करते. हे घे परीला घे ना.
हो हो, येते का परी? येते माझ्याकडे.
काऊन परी? हा आता पप्पा पप्पा करत होती आणि आता बाबूजी आले जवळ तर माझ्याकडे बघून राहिली. जा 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 बाबूजीकडे जा. <laughs> गदळी कुठली नाही तर नाही म्हणते.
आई आता हे परी बोलायला शिकून राहिली नाही?
हो, एक एक शब्द बोलून राहिली.
ये ये परी ये, मग भूर भूर जाऊन भूर.
धुर धुर धुर.
हो हो, भूर जाऊन भूर. गाडीवर गाडीवर.
गाडीचं नाव घेतलं तर आता येईल हे. बस ना मोहन बस, चहा पे, मग हिला गाडीवर फिरवून आण.
हो आई हो. अरे शांता काकू वगैरे गेल्या का? हा मंजुळा काकू, ललिता वहिनी गेल्या का? आणि कुंताबाई गेले का?
नाही नाही, आहेत आहेत. राधाताईकडे बसले आहेत, लाडोला पकडला आहेत, आहेत.
असा मस्त छान केला नाही? छान मस्त सजावट केला.
हो जी, मी तर विचारही नाही केली होती असा काही करतील म्हणून. मी कुंताला सांगितली होती फक्त, आम्ही येत आहोत राधाताईला घेऊन, तर घरी जाऊन थोडाशी सडा बिडा रांगोळी गिंगोळी टाकशील म्हणून. हे मंजुळा काकू, ललिता आणि कुंता ह्या तिघी जणींना येणार होत्या आज दवाखान्यामध्ये. मी फोन केली नसती ना, त्या दवाखान्यामध्ये आल्या असत्या आणि आपण घरी आलो असतो.
हो का, दवाखान्यामध्ये येणार होते का?
हो, राधाताईची मुलाखत घ्यायसाठी येणार होत्या दवाखान्यामध्ये.
हो ना, ते गेले का बाजेवाले? हं? दिले त्यांना पैसे दिले?
हो, गेले गेले, दिलो ना पैसे.
किती पैसे घेतला मग? किती द्या म्हणत होते?
विचारलो मी, ते तसे काही बोलले नाही. तुम्ही आपल्या मताने द्या म्हणाले, तुम्हाला जेवढं समजेल तेवढं द्या म्हणाले. दिलो मग मी पण 2000 रुपये देऊन दिलो.
बरं केलं दिले तर 2000 रुपये, आता तेवढ्या लांबून आले. हं?
हो, 2000 रुपये दिलो तर खुशच होऊन गेले. मला म्हणायला बसले, खूप दिलदार माणूस आहात तुम्ही, हं? न बोलता तुम्ही 2000 रुपये दिले. कुठं कुठं तर खूप आम्हाला बोलावं लागते, एवढीच का अजून द्या भाऊ असं वगैरे म्हणून.
नाही बा, चांगलं केलं, दिले तर 2000 रुपये. विशाल, एक काम कर ना, मामाजीला फोन करून घे, पोहोचलो म्हणून आम्ही.
आई, केलो ना मी फोन केलो. मामाजीचाच फोन आला होता आधी, पण मी काही रिसीव्ह केलो नाही. ते व्हिडिओ वगैरे काढत होतो ना, तर काही समजलंच नाही फोन आला तर. आणि आवाजही होता, बँडचा आवाज होता, त्याच्यामुळे काही आवाजही नाही आला. मग मी नंतर लावलो मामाजींना फोन आणि वेलकमची व्हिडिओ पण पाठवलं.
हो हो का, पाठवला का? हो सोनूचे बाबा, ते मालिशवालीला सांगावं लागेल, हे आपली सुईनबाई.
कोण, जैना काकू का?
हो हो, जैना काकूला सांगून द्या जाऊन, उद्यापासून येशील म्हणावा.
हो हो, सांगतो ना. तर आता जाऊन सांगू का उद्या सकाळी जाईन तर चालेल?
नाही हो, आता जाऊन सांगा. उद्या सकाळी कधी जाल ना, कधी सांगाल ना ते कधी येईल. आता जाऊन सांगाल तर ते उद्या सकाळी बरोबर लवकर येईल 8 वाजेपर्यंत मालिश करायसाठी.
ठीक आहे, मग आता जाऊन सांगून येऊन जातो.
हो हो, जा. चल ठीक आहे शांता, आता मी जातो. काकू, ललिता, धन्यवाद बापा. तुम्ही एवढा सारा सगळा केला त्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. का शांता धन्यवाद म्हणून राहिली? धन्यवाद म्हणून सगळं आमच्या केल्याचा काही अर्थच नाही ठेवली तू तर. हो ना शांताताई, ह्या बरोबर नाही आहे तुमच्या. असंही आम्ही राधाताईच्या मुलाखतीसाठी येणारच होतो दवाखान्यामध्ये, तर तिकडे काही येणं झालं नाही, म्हणून आम्ही मग तयारी केलो चांगली स्वागताची. याच्यासाठी का धन्यवाद करायचं आहे? तसं नाही काकू, ललिता, वाईट मानून नका घेऊ तुम्ही. आता एवढं चांगलं केलं तुम्ही तर त्याच्याबद्दल मी thank you तर म्हणू शकते ना तुम्हाला. नाही नाही शांता, तू अशी करशील ना तर याच्यानंतर आम्ही काहीच नाही करणार. हो, कोणतीच मदत नाही करणार आता. बारसा गिरसा करशील ना, येणारच नाही आम्ही. नाही नाही काकू, असे नका बोलू. राधा माझ्या पोरीसारखी आहे, हं? तर मी तिच्या स्वागतासाठी हे सगळं केली. छान आहे, मस्त आहे राधाची पोरगी, छान आहे. हो, टुकुर टुकुर पाहते आपण पाहिला तर नाही. पकडला की नाही? पकडला ना, पकडला. आता थांबा ना, तर आता कशाला जाता, जेवण करून जाल. का शांता जेवण करून जाल म्हणते? घरी गेल्यानंतर तुझ्या काकासाठी तर स्वयंपाक करावाच लागेल ना. डब्बा घेऊन जाल इथूनच, नाही तर मग हे बोलवून आणतील. हं? जेवणच करून जाल. नाही हो शांता, नाही, राहू दे. येऊ ना मग, बारसा करशील नाही का, बारशाच्या जेवणाला येऊन मग. हो, बारसा तर करीन म्हणा आणि बोलवी नाही जेवण करायला. चल, येऊन राहिली का ललिता की थांबते? नाही काकू, आता थांबू नाही का करू? हं? पोरीलाही धरून झाला, लाडाही करून झाला तिचा, मस्त चांगल्या पद्धतीनं स्वागतही करून झाला, अजून चहा वगैरेही झाला, अजून का पाहिजे? आता झाला, आता घरी जाऊ आता. आता चल ना तर मग. हो हो, चला चला. ठीक आहे शांतताई, आता जातो घरी मी पण. हो बापा ललिता, ठीक आहे. हो ललिता.
हं, काय आहे ताई? मी का म्हणतो ललिता, राधाताईला आता रात्री वरणपोळी देईन का? हो हो, द्याल ना. हो शांता ना, ते सोजी वगैरे आणली का दळून तू? ते गव्हाची सोजी आणून घे दळून. नाही ना काकू, नाही आणली. मलाही कुठं माहीत होता काकू आजच सुट्टी होईल म्हणून. आणि इथं आणायला जावई नाही नाहीच म्हणत होते. मामीजी हो म्हणाल्या म्हणून कुठं ते भाऊ पण तयार झाले, नाही तर नाहीच म्हणत होते.
हो तर मी का म्हणतो शांता, दोन पायल्या गहू दळून आणून घे, गव्हाचा रवा पाडून दे म्हणावा, ते चक्कीवाले बरोबर पाडून देते. आणि मग घरी आणल्यावर मस्त चालपाकड कर त्याला आणि तुपात भाजून ठेवून दे मस्त. आणि सकाळी देत जा नाश्त्यामध्ये मालिश बिलिश झाल्यावर. आणि मग दुपारी वरण ना पोळी.
हो हो काकू, तशीच करतो. आणून घेतो दोन पायल्या गहू, रवा पाडून आणून घेते. ठीक आहे शांताताई, जाऊ ना आता का काही विचारायचं आहे अजून? नाही बाबा, आता काही विचारायचं नाही आहे. आणि शांताबाई, त्या मालिशवालीला सांगून द्या. हो गेले ना, सोनूचे बाबा गेले, पाठवले त्यांना. हां झालं ना मग, मग आता काही नाही आहे. काकू वरणपोळीच देईन. हो आता 7-8 दिवस वरणपोळीच दे, मग त्याच्यानंतर बनवून देशील थोडीशी भाजी. हं? चांगल्या हिरव्या भाज्या मोकळ्या. काकू आताही बनवून देतील शांताताई, भाज्या तर काही नाही होत. हं? फिक्या फिक्या भाज्या बनवून देतील, काही नाही होत. वरणपोळी खाऊन नाही होत, कोणाकोणाला नाही आवडत. एक काम कराल ना ताई, राधाला विचाराल, पोळी ना चांगली भिजवून खायचा म्हणा, पूर्ण बारीक बारीक. आणि मग एखादं म्हणतील त्या की भाजी पाहिजे म्हणून, तर काही नाही होत, भाजी बनवून द्यायचा, तेल तिखट मीठ कमी कमी थोडासा थोडाशीच बनवून द्यायचा. हो तशीच विचारते. आता आपल्या वेळेसची गोष्ट वेगळी होती नाही का? हो आपल्या वेळेस कुठं बाबा, कुठं वरण ना पोळी मिळत होती, एक टाइम जेवण देत होते. चला ठीक आहे शांताताई, आता जातो बाबा आम्ही. हो हो ठीक आहे ठीक आहे.
आई, कुंता आली का?
नाही ना, याचेच आहे बापा.
आतापर्यंत याचीच आहे का? करून राहिली आतापर्यंत तिथं?
हां येईल आता. आता राधागी आली तर बसली असेल गोष्ट्या बिष्ट्या सांगत, बहिणी बहिणी, हं, नंदा भाऊजा.
पण आता ते दिवसभरची तिकडेच आहे ना, हं? आता स्वागत वगैरेही झाला, आता यायला पाहिजे ना घरी. आता घरी स्वयंपाकाची वेळ झाली.
येईल ना येईल. चाय पाहिजे का तुला? चहा बनवून देऊ का?
नाही नाही आई, राहू दे, नको बनवू. मग अशी बनवली होती तरी.
चल मी शेंगा मोडून ठेवतो, येईल ना करेल स्वयंपाक.
आई, गुड्डी जेवली का?
हो आली ना, मग अशीच जेवली ना.
ह्या ना कुंताचाही काही समजत नाही. हं? आता स्वागत वगैरे सगळा झाला, हं, आता का करत असेल तिथं? आता आपल्या घरी यायला पाहिजे ना.
हो घरीच आहात तुम्ही?
नाही, आताच आलो. आणि कुंता, किती वेळ लावली तू? हं? इतका उशीर का यासाठी? आतापर्यंत स्वागतच होत होता का?
नाही नाही, मगाशीच झाला स्वागत वगैरे झाला एक तास. मस्त मजा आली खाई म्हणा एकदम. शांतताई खुशच झाली आणि राधाताई पण. वाटला नव्हता त्यांना असं आम्ही स्वागत करू म्हणून. खरोखर बापा, त्यांची खुशी पाहून मलाही एवढा आनंद झाला काही सांगा नको.
तो सगळा ठीक आहे, पण मग स्वागत वगैरे झाल्यानंतर पटकन घरी यायला पाहिजेत होता ना. पोरगी पेपर देऊन आली, हं? तिच्याजवळ थोडा वेळ बसायला पाहिजे, कसा गेला पेपर, का गेला, हं? माझ्याजवळ नाही सांगत, बापाजवळ नाही सांगत पोरगी, आईजवळ बरोबर सगळं काही सांगते, मन हलका होते.
हो तर आता जाऊन विचारते ना. मलाही समजते, पण आता कसं राधाताईकडे बसली थोडा वेळ, त्या लाडोला पकडली. मस्त छान आहे बापा राधाताईची पोरगी, मस्त टुकूर टुकूर पाहते. आता गेला कुठं तर थोडा लागतेच ना वेळ. नाराज झाले का तुम्ही?
नाही नाही, नाराज नाही झालो, पण कसं काम झालं की पटकन घरी येऊन जायचा. आता पाय स्वयंपाकाची वेळ झाली. मग आता बरं आहे आई आहे तर झाडू गिडू लावते. तू नाही राहिल्यावर भांडे वगैरे घासून टाकलं आईना, काही नाही म्हणत तुला तर.
अहो तर मी घरी राहिल्यावर आईला करू देते का? मग आईला समजते ना, म्हणून करतात ते आम्ही नाही राहिली का. तुम्ही काही बोला नको बाबा आमच्या सासू सुनेमध्ये, आम्ही बरोबर आहोत.
नाही नाही, मी काही नाही बोलत.
गुड्डी कुठे आहे तर?
रूममध्येच आहे, अभ्यास करत असेल.
ठीक आहे, जाते. मी का म्हणते, चहा बनवून देऊ का तुमच्यासाठी?
नाही, राहू दे चहा. आता चहा पिईन का? हं? आता 1-1.5 तासात जेवण करावं लागेल. पटकन स्वयंपाक कर.
हो करते करते. सूर्यकांत, 8 मीटर कपडा आहे, होईल ना? 10 ब्लाऊज निघतील ना? हो होईल ना काकू, होईल. पिवळ्याच कलरचे आणल्या का? हो आता लग्नाचेच आहेत तर पिवळ्याच कलरचे आणले. आता कोणी कोणी तर पिवळ्या कलरचे नाही शिवत, कोणत्याही कलरचे शिवतात, कोणी गुलाबी तर कोणी सफेद. तर काकू तुमच्या घरवाले 10 जणी आहेत का? हो 10 जणी आहेत ना. माझा एक आहे त्याच्यात ब्लाऊज, बाकी 9 आहेत दुसऱ्या. माप इथं सगळ्याचे आहेत का? हो हो सगळ्यांचेच आहेत माप. मी का म्हणतो सूर्यकांता, ते माप घेऊन ना ब्लाऊज देऊन देशील का? ठेवा लागतील ब्लाऊज? नाही नाही काकू, घेऊन जाल ना ब्लाऊज. मग दुपारी ना माप घेऊन ठेवीन. आता थोडेसे स्वयंपाक बिंपाक व्हायचंच आहे. हो हो दुपारी घेशील, नाही तर उद्या देशील, तसं काही नाही आहे. तशी त्यांना मी बोलली की तुमच्या ठेवणीचे ब्लाऊज द्या, आता रोजच्या यूजचे ब्लाऊज नका देऊ. टेलरिंगच्या घरी राहतील म्हणले, वापस येणार नाही म्हटले. तर मग झाला ना, राहू द्या, कशासाठी माप घेऊ. शिवाच्याच वेळेस पटापट माप घेऊन कापकूप करून शिवून देईल. तर तशीच तर म्हणतो मी, राहू दे ना. आणि काकू नवरीचे मग ब्लाऊज तिकडेच पाठवले का शिवायसाठी? हो आता त्या लाच्या बिच्यावरचा ब्लाऊज आहे, म्हणलं आपल्या मतानं शिव बापा तू, शिलाई देऊन देऊ म्हटलं. असं म्हणजे साड्याही दिल्या का तिकडेच? नाही नाही, ब्लाऊज पीसच घेऊन गेले, साड्या वगैरे इकडेच आहेत. इकडेच आहेत म्हणजे ते नागपूरमध्येच आहेत. नागपूरमध्ये का? तिथं दुकानवाल्याचे पिकोफाल करून देतात ना, तर ठेवला मग तिथंच. काकू तर अजून घ्यायसाठी कोण जाणार आहे? आमची इनबाई आहे ना, त्यांची मोठी बहीण, मोठ्या बहिणीची नणद, ते नागपूरला राहतात, तर त्या आणणार आहेत मग. असा तुमच्या विहीनबाईच्या मोठ्या बहिणीची नणद नाही? हो हो, म्हणून मग ठेवला, कशाला फालतू अजून इकडे पिको फाल करा. एका साडीला 50-60 रुपये लागतात पिको फालसाठी. चांगला झाला ना काकू, चांगला झाला. काकू मग ह्या इथं 3 साड्या आहेत ना, ह्या 3 साड्या ना त्या दिवशी घेऊन आणली. एक माझ्या नंदेची साडी आहे आणि एक ह्या कावेरीची साडी आहे आणि एक ह्या माझ्या जाऊची गंगूबाईची. आता काकू दोघेही सासा सुनांना साडी घेतली का तुम्ही? हो घेतली, आता एकच पुतून सून आहे तर घेऊन टाकली. हां जास्त महागाच्या नाही घेतली, 5-5, 600-600च्या घेतली दोघींना. आणि माझ्या नंदेची ते साडी 1500ची झाली ते. हां हे चांगली आहे साडी, 1500ची झाली का? हो तर तिच्या ना माप याच आहे ब्लाऊजचा. नारायण आज आणते काका सायंकाळपर्यंत, मग आणून देईन मी. मग बाकी सगळे माप आहेत. मग हे कावेरीची साडी कोणती आहे ना गंगू मावशीची साडी कोणती आहे? ब्लाऊज पीस टाकले आहेत बरोबर.
हो का? ठीक आहे मग. आणि काकू, हे शिमग्याची हारगाठी वगैरे न्या नाही का तुम्ही?
नेऊन ना, आता लग्न व्हायचंच आहे ना. हं? लग्न तर आमच्या होळी झाल्यानंतर आहे.
हो, तर ते होळीची हारगाठी नेतात ना, तुमच्यामध्ये नाही नेत का?
नाही नाही, नेतात, आमच्यातही नेतात.
तर मग तेव्हाही तर एक साडी देतात वाटते नवरीला, आणि मुलालाही कपडे शिवतात वाटते.
तसं काही आहे नाही की साडीच घेतल्या पाहिजे, ब्लाऊज पीसही देतात.
नाही ना काकू, आता माझ्याकडे 5-6 साड्या आल्या आहेत त्या होळीच्या हारगाठीच्याच, आता नाही नेत ब्लाऊज पीस.
हो का सूर्यकांता?
हो ना काकू, आता लक्षात आला म्हणून म्हणले बा तुम्हाला मी. घेऊन घ्या ना हलकी फुलकी, हं? 1000 रुपयापर्यंत साडी घेऊन घ्या, ब्लाऊज शिवून टाका. नुसते ते हारगाठीच घेऊन जातील का? हं? मुलीसाठी साडी घेऊन जा.
हो बरोबर तर म्हणून राहिली तू.
हो ना काकू, आता तो जमाना नाही राहिला आधीचा, आता सगळेच जण साडीच नेतात.
हो का?
हो, आता शिवायला येतात माझ्याकडे कपडे, म्हणून मी सांगत आहे तुम्हाला.
नाही नाही, चांगला झाला सांगितले तर. आता म्हणून बघते बाबा यांना का म्हणतात तर. हो ना, एवढा लक्षात नव्हता, नाही तर ह्या साड्या घ्यायला गेली ना तेव्हाच एक साडी अजून आणून टाकायला पाहिजेच होते नाही का?
कधी नेतात मग काकू हारगाठी, कधी नेता? आता तुमची 12 तारखेची तर होळी आली, त्याच्या आधीच न्यावं लागते ना.
हो हो, आधीच न्यावं लागते. पाहू आता ह्या 9-10 तारखेकडे.
हो, आधी तुम्ही घेऊन जाल ना तिकडे हारगाठी, मग त्याच्यानंतर ते आणतील.
हो सूर्यकांता.
काय एकाच ठिकाणी करता हं? दोन्ही?
नाही नाही, आता हारगाठीचा कार्यक्रम एकाच ठिकाणी नाही करत. ते आणतील ना, या म्हणून त्यांना. जास्त जण नाही येत हारगाठीला. आमच्याकडले जातील 2-4 जण, त्यांच्याकडले येतील 2-4 जण, बस. चल बापा, जातो मी आता, तुझ्याही स्वयंपाक करायचा आहे म्हणते. मलाही वावरात जायचा होता तर म्हणलं आधी नेऊन देते. हो, कालच आणून देत होती हे कपडे. काल मग काही येणं झालंच नाही. 2 वाजेपासून तर सायंकाळी 6 वाजले. ते राधा आली ना काल, तर तिच्या स्वागतासाठी तयारी केला मग.
काल बँड शांतावहिनीच्या घरी वाजत होता का?
हो हो, शांता घेऊन आली ना राधाला. आधी आम्हीच जाणार होता बघायसाठी म्हणून, ललिता, मी ना कुंता. तयारी वगैरे झाली आमची, आता निघून. एवढ्यात त्या शांताचा फोन आला कुंताला की राधाला घेऊन येत आहो म्हणून, आता तू थोडासे सडा बिडा रांगोळी गिंगोळी टाकशील म्हणून, थोडीशी स्वागताची तयारी करशील म्हणून नाही का. तर आम्ही तिथंच होतो. तर मग कुंता म्हणते थोडी मदत करू लागा बाबा म्हणते आता तुम्ही दोघी म्हणते, फुलं बिलं थोडं आणायचे आहेत म्हणते. तर मग आमच्या वावरात होते ना झेंडूचे फुलं, मग मी वावरात गेली झेंडूचे फुलं आणायला. मग सजावट वगैरे केला, मग आली राधा बाळाला घेऊन. 4 वाजले होते आली तर. मस्त स्वागत झाला, मज्जा आली.
मला ना काकू माहीतच नाही काही. मी म्हटले आपल्या गावी बँड काहून वाजून राहिला बाबा, कोणाच्या घरी कोणता कार्यक्रम आहे काही समजूनच नाही आला.
दुकान खुल्लं टाकून कुठं गेले बाबा हे? हो नारायणचे बाबा, नारायणचे बाबा. नाही, या माणसाचं काही समजत नाही. सगळ्यांना आपल्यासारखा समजतात का का माहीत.
काय झालं मंजुळा, कशाला आवाज देऊन राहिली?
का काय झालं म्हणता, काही समजते की नाही तुम्हाला? हं? दुकान उघडा टाकून कुठं गेले होते?
आता बाथरूम लागली तर बाथरूमलाही नको जाऊ का?
दुकान बंद करून नाही जात आहे तुम्हाला? हं? घरी कोणी नाही आहे तर दुकान बंद करून जायचं ना, तसंच दुकान खुल्ला ठेवून चालले.
कोण खाते दुकानाला, कोण खाते सांग बरं?
का कोण खाते म्हणता? कोणाच्या पोटात घुसून पाहता का तुम्ही? हं? पाहिलं आवडाव नेलं ना एक दोन सामान म्हणजे
कोणी नाही नेत. मन साफ पाहिजे आपला माणसाचा.
अहो, तुम्हाला माहित नाही आहे, लोकांच्या नजर ठेवत राहतात. हं? केव्हा कधी कधी जाते दुकानदार आणि कधी कधी हात साफ करतो म्हणून.
का मंजुळा, नुसती सकिली आहे तू? शंका आणते बाबा, जेव्हा तेव्हा डोक्यामध्ये शंका आणते. नाही नेत कोणी, खुलंही दुकान राहिला तरी.
एखाद्या दिवशी घेऊन जातील ना, तेव्हा समजेल. समजेलही कसा कसा? एवढ्या भरल्या दुकानामधून दोन चार पाकिटं निरम्याचे घेऊन गेले तर का समजणार आहे? पाव सांगते मी तुम्हाला, हं? तुम्ही दुकान सोडून ना इकडे तिकडे जात नका जाऊ, बाथरूमलाही नाही जायचं आहे तर दुकान बंद करून जात जा.
मी माझा पाहतो, तू आपला पाय ना.
चांगली सांगते तर तू आपला पाय म्हणून राहिले. किती म्हणावा आता? हो, लोकांचा काही भरोसा नाही.
लोकांवर भरोसा करायला शिक मंजुळा, लोकच काम देतात.
हो, पण माझा भरोसा आहे लोकांवर. तुम्ही असं दुकान खुल्ला ठेवून जात नका जाऊ. आली मी तर 5 मिनिट इथं उभी राहिली, हं? माझ्या जागी कोणी आले असते आणि काही पण घेऊन गेले असते तरी पत्ता लागला असता का तुम्हाला? किंवा मीच कोणता सामान पकडली असती ना घरामध्ये गेली असती तर पत्ता नाही लागला असता? म्हणून म्हणून राहिली.
का मंजुळा, दिमाग खराब करून टाकला. कोणी काही नाही नेत ना. आणि नेतील तर का नशीब धुवून नेणार आहेत का? आता माझा दिमाग खराब नको करू, जा तू तिकडे.
जी जी काकाजी, काकू, काय झालं? हं? काहून एकामेकाला बोलून राहिले बा तुम्ही? हं, कशावरून भांडण करून राहिले काकू, काकाजी? शांता, भांडण बिंडण नाही करून राहिलो आम्ही, काही नाही करून राहिलो.
आता सांग ना, हं? सांग ना शांताला, आता काऊन शिकवून राहिली?
का झाला काकू, का छपवतात? हं? सांगा ना. काही नाही शांता, काही नाही. मी बाहेर गेली होती. हं? आता दुकान खुल्ला टाकून हे गेले तिकडे बाथरूमला, तर बोलली बा मी थोडासे यांना. मी म्हटलं, असं दुकान खुल्ला टाकून जात नका जाऊ इकडे तिकडे, तर हे उलट माझ्यावर रागून राहिले. आता सांग बरं शांता, तूच सांग आता, हा बरोबर आहे का यांच्या?
शांता पोरी, हे मंजुळा का म्हणते मला, तुम्ही बाथरूमला जाता तर दुकान बंद करून जात जा म्हणते. आता तूच सांग पोरी, हं? मी बाथरूमला जाईन तर का दुकानही बंद करून जात जाईन का?
नाही ना काकाजी, बाथरूमला जासाठी का दुकान बंद करायचं का? नाही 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 काकू, बरोबर नाही आहे हे.
मग माझा दिमाग खराब झाला म्हणून रागवत होतो हिच्यावर.
असं का? मी म्हटलं कशाला भांडून राहिले बाबा काकू ना काकाजी. का शांता, तूही म्हणते बरोबर आहे म्हणून, हं? बरोबर आहे का यांचं? दुकान खुला टाकून बाथरूमला जातात, कोणी आले ना नेले म्हणजे सामान सुमान?
सांग पोरी, सांग हिला, हं? हिला सांग, थोडी अक्कल सांग. कोण सामान नेणार आहेत? हं? खुला दुकान ठेवला तर कोण सामान नेणार आहेत? काय अर्ध्या तासासाठी चाललो का मी तिकडे? 5 मिनिटाची गोष्ट राहते.
अहो, तर 5 मिनिटातही हात साफ करतात लोक, माहित नाही आहे तुम्हाला? आणि मी का तिकडेच थांबणार होती का? हं? 5 मिनिट थांबू नाही शकले? आल्यानंतर नाही जाता आला तुम्हाला?
चूक झाली बापा, चूक झाली, माफ करून दे. आता याच्यानंतर तू राहशील तेव्हाच बाथरूमला जात जाईन.
<laughs> झालं काकू, आता भांडण संपवा तुमच्या. काकाजी, कॉफी आहे का? हं? कॉफी असेल तर द्या मला.
हो हो, आहे आहे पोरी, देतो.
बघितलं मंडळी? हं? मग असं थोड्या छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण होते बापा. <laughs> नोकझोक, हं? पती पत्नीची नोकझोक. सांगा मग असे किस्से तुमच्याकडे असतील तर, हं? कमेंट्समध्ये सांगा. पती पत्नीचे नोकझोकचे किस्से असतील तुमच्याकडे तर सांगा मग, हं? कळवा, एक चांगली व्हिडिओज बनवू. बरं, तर या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ पसंत आली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, Marathi Hearts चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.